पाचवीचा आपण नवोदय घेत आहोत. इयत्ता पाचवी पण सहावीसाठी असणारी आपली प्रवेश प्रवेश परीक्षा नवोदय. तर यासाठीच्या जे मी तुम्हाला गाईड आणायला लावले होते नवनीतचे, त्याच्यामधला आपण स्वाध्यायासाठी या गाईडमध्ये जवळजवळ एकोणपन्नास उतारे दिलेले आहेत. किती? एकोणपन्नास. मग त्यातला पहिला उतारा आज आपण इथं बघणार आहोत. सगळ्यांनी बोट ठेवा, प्रश्न मनातल्या मनात वाचून घ्या आधी, ठीक आहे. प्रश्न मनातल्या मनात वाचून घ्या. वाचले प्रश्न? वाचले? ठीक आहे. आता मी उतारा वाचते, तुम्ही लक्ष द्या समोर. फुटबॉल हा जगामधील सर्वात लोकप्रिय खेळ आहे आणि तो जगातील प्रत्येक देशात खेळला जातो. फुटबॉलचे नियम ब्रिटनमध्ये अठराशे साठमध्ये बनवले गेले. या खेळाचे नियंत्रण करण्याकरिता तेव्हा दी फुटबॉल असोसिएशन तयार झाली. हा खरोखर एक सरळ साधा खेळ आहे. यामध्ये अकरा खेळाडूंचे दोन संघ परस्पर विरुद्ध संघाच्या गोल गोलमध्ये चेंडू घालण्याचा प्रयत्न करतात. खेळाडू आपल्या पायांनी अथवा डोक्याने चेंडूचे नियंत्रण करतात, पण त्यांना चेंडूला हाताने अथवा बाहूने स्पर्श करण्याची अनुमती नसते. हा नियम बघा, लक्षात ठेवा. वाचता वाचता सगळं सम सम समजून घेता आलं पाहिजे तुम्हाला उतारात काय दिले ते. केवळ गोली तेवढा चेंडूला हात लावू शकतो. गोली म्हणजे कोण माहिती ना? ते जाळीमध्ये थांबलेला असतो बघा फुटबॉलच्या जाळीत, त्याला फक्त त्या चेंडूला स्पर्श करण्याचा अधिकार असतो आणि ते सुद्धा केवळ आपल्या गोल समोरील पेनल्टीच्या क्षेत्रामध्येच. म्हणजे आता हा उतारा वाचल्यावर तुमच्या लक्षात आला असेल की हा उतारा फुटबॉल या खेळाच्या संदर्भात दिलेला आहे. मग आता याच्यावरचे प्रश्न कसे विचारलेत आणि आपण उत्तर कशी शोधायची, तर बघा. आणि बघा तुम्हाला अजून एक फरक जाणवत असेल की स्कॉलरशिपचे जे उतारे आहेत त्याच्यावर किती प्रश्न आहेत रे? फक्त तीन तीन प्रश्न आहेत. किती मार्काला आहेत? सहा मार्काला येतो उतारा, कारण एक प्रश्न हा दोन मार्काला, मग तीन प्रश्नांचे किती झाले? पण आता इथं कसं आहे नवोदयच्या याच्या परीक्षेमध्ये एक उतारा आणि पाच प्रश्न. लक्षात येत आहे? हां बघा, आता आता आपण उतारा वाचला, आता प्रश्न वाचू आपण. फुटबॉलचे नियम बनवले गेले. चारही पण पर्याय वाचायची सवय लावायची. फडदिशी पहिला बरोबर वाटते म्हणून पहिलेला गोल करायचा नाही, कारण चौथ्या तिसऱ्या पर्यायामध्ये काहीतरी वेगळी माहिती दिलेली असू शकते. फुटबॉलचे नियम बनवले गेले कारण प्रेक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी, खेळाचे नियंत्रण करण्यासाठी, त्याला सोपे करण्यासाठी, तो लोकप्रिय करण्यासाठी.
खेळाचे
बघा इथं वरून दुसरी जी ओळ आहे तेव्हा तिथं दिले बघा, या खेळाचे नियंत्रण करण्याकरिता, स्पष्ट उल्लेख आहे तिथं. त्याच्यामुळं आपल्याला इथं जास्त विचार करण्याची गरज नव्हती. उतारा वाचल्या वाचल्या आपल्याला लगेच क्लिक व्हायला पाहिजे होतं की आपल्याला दुसरा पर्याय बरोबर आहे. सगळ्यांनी मन लावून लक्ष द्या, कारण मी मन लावून शिकवतीये तुम्हाला, त्याच्यामुळे तुमचं सगळं लक्ष डोक्यात कुठलाच विचार नकोय, घरचा, शाळेतला. आता फक्त उतारा आणि प्रश्न एवढंच डोक्यात असलं पाहिजे तुमच्या. आयुष्य तुझ्या का गप्पा चालल्यात ग? तुला नाही शिकायचं का नवोदय? नाही करायचा अभ्यास तर मग उठून त्या वर्गात जाऊन बस, बरं का? बाकीच्या मुलींना डिस्टर्ब करू नको. आता दुसरा प्रश्न बघा, दुसरा प्रश्न बघा. फुटबॉल खेळला जातो दोन संघांमध्ये आणि पर्याय दिलेत, प्रत्येकी नऊ खेळाडूंच्या, प्रत्येकी दहा खेळाडूंच्या, प्रत्येकी अकरा खेळाडूंच्या, प्रत्येकी बारा खेळाडूंच्या. बघा या उतार्यातील वरून तिसरी जर लाईन बघितली आपण तर त्या तिसऱ्या ओळीमध्ये स्पष्ट लिहिलंय, यामध्ये प्रत्येकी अकरा खेळाडूंचे दोन संघ परस्पर विरुद्ध संघाच्या गोलमध्ये चेंडू घालण्याचा प्रयत्न करतात. म्हणजेच एका संघामध्ये किती किती अकरा, बरोबर ना?